हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा. तर आम्ही गणपती बसवलेला आहे फर्स्ट टाईम. तर गणपती आम्ही पाचव्या दिवशी बुडवणार आहे. तर म्हटलं आज त्यांना सुट्टी आहे, तर आज आपण सत्यनारायणाची पूजा करूया. त्यासाठी मी सकाळी लवकर उठलेले आहे. इथे पाहू शकता, चणा डाळ घेतलेली आहे. आज पुरणपोळीचा नैवेद्य आणि प्रसादाचा शिरा पण बनवणार आहे. तर इथे पाहू शकता, पाणी आलेलं आहे, मोटर चालू आहे, त्यामुळे मला व्हॉईस ओव्हर करावा लागतो, कारण फॅन पण चालू असतो, मोटर पण चालू असते. चला तर इथे पाहू शकता, मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि गरम पाण्यात ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि जे पाणी उकळत आहे त्या पाण्यामध्ये मीठ आणि तेल थोडं टाकलेलं आहे. आता हे आपल्याला डाळ शिजायला घालायचं, त्यामध्ये थोडीशी हळद घातली होती. चला तर आता मी कुकर लावून घेते आणि चांगले 4-5 शिट्ट्या होऊन देते, कारण डाळ शिजायला वेळ लागतो. पुरणपोळी स्वयंपाक बनलं की सर्वात अगोदर आपल्याला डाळ चांगली शिजली पाहिजे आणि मग त्याचं पुरण व्यवस्थित डाळ शिजली तरच होतं. इथे पाहू शकता, आता मी कुकर लावून घेतला आहे. त्याचबरोबर ह्या साईडला मी कणी पण मळून घेतलेला आहे. तर कणिक आता चांगलं भिजेल तोपर्यंत आणि कुकरच्या आमच्या अशी शिट्ट्या आल्या ना बाहेर पाणी उडतं, त्यामुळे कपडा लावून घेतला, जेणेकरून मग शेगडीवर पाणी सांडू नये म्हणून. तसाच 4-5 चांगल्या शिट्ट्या घेतल्या. तिथे पाहू शकता, आपलं पुरण छान शिजलं आहे आणि त्यामध्ये मी गूळ मॅश केलं आहे. त्याचं जे वरचं पाणी असतं येळवणी म्हणून, ते आमटीसाठी वापरणार आहोत. इथे चला आता आमटीची तयारी करायला घेतलेली आहे. सरदाडे कढीपत्ता, लसूण वगैरे यांची चांगली फोडणी दिलेली. इथे अद्रक लसूण आहे आणि चिकन मसाला मी आमटीला यूज करतो, एकदम छान त्याचे चव लागते. ते इथे पाहू शकता, आता आमटीची मी तयारी केलेली आहे. आमटी तयार करून झालेली आहे. सगळं शूट करता येणार नाही, कारण खूप गडबड होते, त्यामुळे पटकन वेळाची मुलं अजून झोपलेलीच आहे, तोपर्यंत म्हटलं आवरून घ्यावा, कारण पुजारी 1 वाजता येणार आहे. तर इथे पाहू शकता, आता सकाळचे 7:30 वाजले, तोपर्यंत माझी केस मी थोडीशी सुकवायला हेअर ड्रायने वाळून घेतली, जेणेकरून पटकन वाळतील, कारण नंतर बरीचशी कामे असतात, मुलांना उठवणे, त्यांचं आंघोळ वगैरे, खाणं पिणं, नाश्ता, त्याचबरोबर बाहेरची तयारी करायची आहे, रांगोळी काढायची आहे. तर त्यानंतर इथे मी आता पाहू शकता राईस लावून घेतलेला आहे आणि ते सगळे माझी तयारी झाली, भजी तयार करून झालेली आहे, कुरडई पापडी आहे, इथे भात लावलेला आहे, तिकडे आपली आमटी तयार झालेली आहे, आमटीचा सार बोलतात, आणि इकडे पुरण पण वाटून झालेलं आहे. तर फक्त पोळ्या लाटायच्या, तर म्हणलं सकाळची आरती करून घेऊया अगोदर.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुणती नूपुरे चरणी घागरिया. जय.
स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरून झाला होता आणि जी पुजारी येणार होते त्यांनी सांगितलं होते की तुम्ही सामान वगैरे ते घेऊन येणार होते, तिथे 14मध्ये ठेवलं होतं.
तर सावंत पप्पा घेऊन आले, सगळं आम्ही त्यांच्याकडे दिले, आम्ही फक्त दक्षिणा द्यायची होती त्यांना. तर इथे पाहू शकता ते येस तोपर्यंत म्हणले तयारी करून ठेवायची. तर त्यांनी 14 सगळं सामान घेऊन आले होते. तर ही केळीचे जे गड आहे ते चारही बाजून चौरंगाभोवती आपल्याला बांधायचे आहे. आणि इकडे पाहू शकते इथे आम्ही आता पूजा मांडणार आहोत. तोपर्यंत मी माझी साडी वगैरे आवरून घेते. तिथे पाहू शकता तोपर्यंत ही तयारी करून घेतील. चला तर अशा पद्धतीने मी पण तयार झालेले, पटकन आवरले, जास्त काही शूट करता आलं नाही. तशा पद्धतीने ही माझी मागच्या दिवाळीला त्यांनी ऑनलाईन मी साडी मागवली ती आणि त्यावरचा ब्लाऊज मी असा घातलेला आहे. तर पूर्ण ओव्हरलुक लुक तुम्हाला दाखवते साडीचा कसा आहे. बाहेर खूप आवाज येतो त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो कारण मागचा फॅन चालू असतो. चला तर आता इथे पाहू शकता आपले पुरणपोळीचं नैवेद्य पण तयार झालेले आहेत आणि ते जे काका आहेत ते आलेले आहेत. आता ते पूजा मांडून घेत आहेत. आणि आम्ही फर्स्ट टाईम आता इथे सत्यनारायणाची पूजा यावेळेस घातली, कारण रूम बांधली त्यावेळेस आम्ही कोरोना काळात इकडे शिफ्ट झालो, आपलं रिनोव्हेशन रूम तयार केली त्यावेळेस फक्त गणेश पूजा केली होती. तर आता म्हणलं गणपती बाप्पा आहे तर त्यावर आपली सत्यनारायणाची पूजा पण होईल. आणि गणपती बाप्पाचं आम्हाला विसर्जन उद्या करायचं होतं, परंतु यावर्षी गौरी गणपती एक दिवस लेट आल्या गौराई, त्यामुळे सहाव्या दिवशी सगळे बोलतात की गणपती विसर्जन होणार आहे. तर त्यामुळे आम्ही पण ठरवलं, गुरुजींना विचारलं की नेमकं चालतं आहे का पाचव्या दिवशी, तर ते बोलले काही हरकत नाही, कारण भाऊ हा बहिणीला सोडवायला जात असतो सासरी, त्यामुळे गौराईला सोडवायला गणपती जाणार. त्यामुळे म्हटलं मग सहाव्या दिवशी आमच्या इथे आजूबाजू सगळे गणपती हे सहाव्या दिवशीच विसर्जित होणार आहे. तर म्हटलं पूजा तर मांडून घेऊ, आता पूजा पण आज यांना सुट्टी आहे, तर पूजा वगैरे करून आपली चांगली मस्त सत्यनारायणाची पूजा इथे घातली आहे. तर ते सर्व जे काही साहित्य आहे सगळे त्यांनी स्वतः ह्या पुजाऱ्यांनी आणले आहेत. आम्ही फक्त दक्षिणा देणार आहोत, कारण बाहेर पण बरेच महाग आहे, तर त्यांनी तिकडून आणले, ठाण्यावरून सगळे साहित्य घेऊन आलेले. आम्ही फक्त तांदूळ आणि विड्याची पानं आणि फक्त एक नारळ आणलेला आहे आणि चौरंग पाट आणि सत्यनारायणाचा जो फोटो असतो तो आणलेला आहे आणि कलश. चला आता ते पूजेची ती तयारी करून घेत आहेत. माझं सगळं आवरलेलं आहे. आज पुरणपोळीचा नैवेद्य असणार आहे, पुरणपोळ्या आहेत, त्याचबरोबर देवासाठी छोटे छोटे जे आपले नैवेद्य असतात ते बनवलेले आहेत. आणि 2:30 वाजलेले पाहू शकता, पर दुपारी 1चा टाईम होता, पण आम्ही दोघांनी उपवास धरलेला आहे. त्यामुळे आता इथे पाहू शकता सगळे साहित्य जे हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अबीर, अक्षदा सगळे इथे ह्या वाट्यांमध्ये भरून ठेवलेले आहे. आणि ते आम्हाला एक एक महत्त्व सांगत आहे की कशा पद्धतीचे असतात. तर व्हॉइस ओव्हर करावा लागतो मला, कारण इथे मुले असतात आमची लहान मुले, त्याचबरोबर फॅन पण चालू असतो. ते पाहू शकता दक्षचं चालले आहे मस्ती खेळायची, तर ती ज्वेलरी जरा जास्त भडक दिसत होती, त्यामुळे पुन्हा मी चेंज केली आणि ती जी दुसरी ज्वेलरी घातली ती आहे आमचा दक्ष बाळ. चला तर आम्ही पूजेला बसलो आहोत आणि मी कॅमेरा शूटिंगसाठी ठेवला होता बाजूला तिथे रेकॉर्डिंगला, परंतु आमच्या दक्ष बाळाने नेमका त्याला हात लावला आणि त्याने कॅमेरा खूप हलवला, प्रचंड प्रमाणात हलवत होता. त्याचा मित्र आणि तो दोघांची खूप मस्ती चाललेली होती. तिथे पाहू शकता आपली सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शूट काही नीट चांगलं घेता आलं नाही, कारण त्याने तो कॅमेऱ्याला हात लावला आणि प्रचंड लहान मुलं की हलवतात आणि त्यामुळे पूजेला बसल्यामुळे मला काही उठता येईना. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जे करते ते काही करेना, पण आपली आपली पूजा मस्त मांडलेली आहे. तर मध्ये मध्ये त्यांचा आवाज खूप येत होता, त्यामुळे त्यांना मी पुढे येऊन बसायला सांगत होते.
मी पूजेला जरा थोडा लेट झाला. मी सर्वांना सांगितले होते, आमच्या म्हणजे वरची रूम आहे जे रेंटने राहतात त्यांना पण सांगितले ते पूजेसाठी यायला, परंतु प्रत्येकजण तिथं आपल्या कामात बिझी, सगळ्यांच्या घरी गणपती वगैरे असतात, त्यामुळे म्हटलं की आपण सांगायचं काम केलं. तर आमची सान्विका बाहेर गेली होती म्हणून तिला शोधायला मम्मी बाहेर गेल्या. त्या म्हणजे मुलं असले की जर लक्ष लागत नाही, बाहेर पळतात तिकडे तिकडे, गाड्या चालू असतात, त्यामुळे मम्मी गेल्या बाहेर. तर एक जण बाहेर गेले की एक आत असतं. तर इथे दोघं जणांची मस्तीच चाललेली आहे.
देवाय पाहि त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा शस्त्रवाचा करोमि यज्ञं सकलं लोककावलं.
दोघांचा बी कापते.
चौरस कर. बरोबर चौरस. तीन वेळा पाणी इकडे घेऊन पुन्हा तिकडे घेऊन. ओम प्राणाय स्वाहा नैवेद्य समर्पयामि. इकडे ओम प्राणाय स्वाहा नैवेद्य समर्पयामि. चालू केलं.
सचिन आहे का बरोबर तर.
सेकंड टाइम
यावेळेस कसं बोललं तर लाजायचे कमी होतात थोडेसे.
तर ते गुरुजी सर्वांना धागे बांधत होते. पूजा झाल्यानंतर बांधतात. आमचा दक्ष बाळा तर घाबरत होता, त्याला हे सगळं नवीन आहे तर त्याला बळच बसवत होतो आम्ही. सान्विका तर आलीच नाही, तिच्या मैत्रिणीकडे बाहेर गेली, जसं जेवण करत असे ती बाहेर प्रसारच झाली, आलीच नाही. तर कसं करून त्याला बसवलं आणि त्याच्या हाताला जो धागा असतो तो बांधायला घेतलेला आहे. तर तो पाहत आहे, थोडासा घाबरत आहे, कारण प्रत्येक गोष्ट लहान मुलांना कधी पाहिली नाही, त्यामुळे त्यांना वेगळं वाटतं की माझ्या हाताला का बांधत आहेत म्हणून. तर मस्त सत्यनारायणाची पूजा झाली, छान झाली. आता प्रचंड भूक लागलेली आहे, उपवास पकडले आम्ही दोघांनी. तर झाला ते दक्ष आमच्या छान मस्त हाताला बांधून झाले, तर त्याला टिक्का लावायला सांगितला, तर तो टिक्का तर लावून घेत आहे. तर आता शांत बसला, अगोदर बसत नव्हता. तिथे पाहू शकता आमचा गणपती बाप्पा 5 दिवसाचा आहे, परंतु आम्ही आता गौराईबरोबरच तो विसर्जित करणार आहे, म्हणजे 6व्या दिवशी येणार आहे. तर आमची गणपतीची मूर्ती शाडूची आहे, त्यामुळे ती आम्ही विसर्जित करायचं ठरवले. आपल्या टेरेसवरच मस्त विसर्जित करता येईल अशी. ते इथे आहे, ते गुरुजींची पूजा वगैरे झालेली आहे, तर त्यांना महाप्रसाद देतो. आणि ज्या काही बायकांना मग बोलवले, आमच्याकडे संध्याकाळी जास्त कोण येतात, दुपारच्या टाईमला जास्त कोण बिझी नसतं, कोण आराम करत असतं, तर संध्याकाळी बहुतेक बायका येतील. चला तर त्यांना सानूचे पप्पा त्यांना अगोदर नाक्यावर, म्हणजे जिथे रिक्षा वगैरे भेटतात ना किंवा बस भेटतात तिथपर्यंत त्यांना स्टॉपपर्यंत सोडून येतात. आणि ते आल्यानंतर आम्ही मस्तपैकी पुरणपोळीचा जे स्वयंपाक केला तो जेवायला बसलो, कारण खूप भूक लागली होती. आम्हाला 4 वाजले जेवायला, पूर्ण जेवण उपवास सोडायला. तर मम्मी, मी आणि सानिका दक्ष आणि अगोदरच घातले होते. तर अशा पद्धतीने आजची आमची ही सत्यनारायणची पूजा संपन्न झालेली आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं छान व्यवस्थित झालं. आणि माझी इच्छा खूप होती मागच्या वर्षापासून गणपती बाप्पा बसवायची आणि मस्त अशी पूजा करायची. तर जे आपल्या मनात येतं ते प्रत्यक्षात होतं असं मला आत्ता जाणवायला लागलं की आमच्या घरी गणपती बाप्पा आलेसुद्धा आणि त्यांची पूजा पण घातली आणि आता जाणार पण आहे 2 दिवसांनी, तर खूप वाईट पण वाटतं आहे. तर असं सगळ्यांच्या घरी मस्त हे 9 दिवस खूप छान मस्त जातात. तर आता पाहू शकता अशी म्हणजे आमची पूजा मांडून झालेली आहे आणि आता मस्त आम्ही थोडा वेळ आराम करतो आणि संध्याकाळी गणपती पाहायला जाणार आहोत, कारण त्यानंतर गणपती उठल्यानंतर खूप गर्दी होती, प्रचंड प्रमाणात बाहेर गणपती दर्शनाला गर्दी होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आमचा गणपती बाप्पा कसा वाटला, त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा कशी वाटली हे कमेंट करून जा. आणि संध्याकाळी आता आम्ही आरती घेणार आहोत.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर तू शेंदुराची, कंठी जय माळ मुक्ता फळांची, देव जय देव. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन ब्रह्मांडी माळा कंठ नीळ त्रिनेत्री सर्वांग सुंदर मस्तकी बाळा ते याला दिलं.
उद्या नाही गणपती उठणार म्हणतात. होय.
हो, गौराई जातात म्हणतात.
सहावीलाच. गौराया बरोबर ह्या वेळेस लेट गौरा यायल्यात ना वाटतं.
हो. होय.
तुम्ही हा तुम्ही आधी विचार त्यांना सगळ्यांना आता सांगितलंय सगळ्यांना म्हणत होते.
मग काय करायचं, ठेवायचं. आई म्हणले होते इकडे बा. होय. मग आपलं काय आता हे आज केलं ते उत्तर पूजा उद्या केलं, मग गणपतीला दर्शन नाही घेता येते. एकदा उत्तर पूजा केल्यावर गणपती हलवतात ना, मग काय करायचं सांग बापा.
हा.
सहावे यांची सहाव्या दिवशीच जाणार आहे.
बामण आता उद्या
उद्या तरी जाणार आहेत की उद्या पाचव्या दिवसाची तरी भरपूर जातील उद्या.
जातील बहुतेक.
हम्म.
म्हणते
काय माहिती.
पाचव्या दिवसाचा गणपती उद्या नाही जाणार.
होय.
मग आपण तसं बामण ते काका म्हणले तसे काय नसतं.
पाचव्या दिवशी असतो तेव्हा बघा विचारून.
ते काकांना विचारलं पण ती पूजा अशीच ठेवावं लागेल ना मग आम्हाला.
बामण सकाळी येईल ना विचारू ना त्याला.
हा म्हणायचं
मग एकदा उत्तर पूजा केलं नाही ना, मग कोणाला दर्शन आरती पण नाही करतायत गणपतीची, असं पण असतं.
त्याचं काही नाही तसं, आपलं आपल्या मनात आले होत झाले पूजा.
मानतात.
फक्त ते काय करतात म्हणजे बामणाला विचारा, बामणावरूनच आहे सगळं, आहे का नाही ग?
विचारू. हो मग.
चला तर आजचा व्लॉग आम्ही इथेच थांबवतो. काही फोटोज मी पूजेसाठी काढले होते, ते फोटो तुमच्याशी शेअर केले जाईल. संध्याकाळी ज्या बायका आल्या त्यांच्यासोबत काढलेले, जास्त व्हिडिओ शूट नाही करता आला. चला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.